ताईसाहेब जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, जय भीम दादा, जय भीम. नितेश दादा जय भीम. कशा आहात ताईसाहेब? <laughs> मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? आवाज येतोय ना माझा? जेवण झाले का ताईसाहेब आपले? हो दादा, झाले 2 वाजताच. <laughs> मोबाईलला आहे ना काहीतरी प्रॉब्लेम येतोय तो, त्याच्यामुळे असं होतंय. पहिल्या दिवशी पहिले लाईक माझे. हो हो दादा, thank you बरं का. पहिल्या दिवशी पहिले लाईक तुमचे. आणि आरती दिदी आलेली आहे. हॅलो ताई. आरती दीदी हॅलो, कैसे हो ताई? लाईक किया. ओके ताई, thank you. ठीक है ताई, चलेगा, कोई बात नहीं. ते ना काहीतरी प्रॉब्लेम येतोय माझ्या मोबाईलला. सरला ताई जय भीम, जय भीम, जय भीम दादा. चंद्रभान दादा जय भीम. ते मोबाईलला काहीतरी प्रॉब्लेम येऊ राहिला आहे माझ्या. निकम दादा जय भीम. आवाज येतोय का माझा? ओके ओके ताई, कोई बात नहीं, रहने दो. आवाज येतोय पण चेहरा दिसत नाही. नाही नाही, मी बॅक लावलेला आहे, चेहरा नाही, हे डीपी ठेवलेला आहे फक्त. म्हणजे मोबाईलला काहीतरी प्रॉब्लेम येतोय माझा. निकम दादा जेवण झाले का आपले?
त्याला काहीतरी प्रॉब्लेम येतोय दादा मोबाईलला, म्हणून मी ते केलंय तसं. चला जाऊ द्या, असंच राहू देते आता. पिऊ दीदी. नाही ना अजून जेवण नाही झाले. जेवण नाही झाले दादा अजून? का बरं चालले दादा लगेच? ते ना काहीतरी प्रॉब्लेम देतोय मोबाईल, त्याच्यामुळं होतंय असं. पीयू दीदी, लाइव में आने के लिए बहुत बहुत धन्यवाद. चाय हुई क्या पीयू दीदी, आरती दीदी? चंद्रभान दादा का हां कमेंट चला सर्वांना. बरं बरं दादा, करा जेवण करा. आज खूप उशीर झाला. प्रॉब्लेम आहे का काय काय माहिती. आराम करावा असं वाटतोय. बरं बरं, करा करा. प्रॉब्लेम आहे का काय काय माहिती. आराम करावा असं वाटतोय. बरं बरं, करा करा दादा, करा आराम करा. ना नेटवर्क प्रॉब्लेम दाखवतोय वाटतं काहीतरी. तेच केव्हाच शोधत आहे लाईव्ह, आता भेटली. नाही दादा, ते ना काहीतरी मोबाईलला प्रॉब्लेम येऊ राहिला माझ्या. बंद पडतो चालू होतो, बंद पडतो चालू होतो, असं होतंय. मला तरी वाटतं तो कंटिन्यू चालू असल्यामुळं असं होतोय का? मला तरी वाटतं तो कंटिन्यू चालू असल्यामुळं असं होतोय का काय काय माहिती. हा ना, अटकतच आहे. एक काम करू का मी परत परत मोबाईल स्विच ऑफ करून लावू का महेश दादा? ताई, तो म्हणतोय की हा तुमच्या भावाने न्यू घेतला, मग तुम्ही पण न्यू घ्या. हा ते बरोबर आहे, पण त्याला काहीतरी खरंच प्रॉब्लेम येतोय त्याला. बोला, काय म्हणता अजून? मग झालं, मी परत लावू का? हो हो, बंद करून पुन्हा. हा तेच करते, बंद करून पुन्हा लावते मी.